नमस्कार प्रेक्षक, आज आपण आलेलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील मालगुंड या गावी आणि आपण पोहोचलेलो आहोत कविवर्य केशवसूत यांच्या जन्मस्थानी. मराठी कवितेचे आद्य प्रवर्तक असं केशवसुतांकडे पाहिलं जातं आणि आज आपण त्यांच्या जन्मस्थानी अ, भेट दिलेली आहे. खरं तर केशवसुतांना अ, मानवंदना देण्यासाठी आज मी स्वरचित एक काव्यांजली सादर करतो आणि तीच केशवसुतांना एक काव्यांजली होऊन जाईल. कवितेचं शीर्षक आहे पुन्हा एकदा तरुण व्हावं. पुन्हा एकदा तरुण व्हावे, मनसोक्त त्या बागेत हिंडावे, मनासारखे स्वच्छंदी बागडावे, रंगीबेरंगी फुलपाखरे डोळ्यांनी निहाळावेत, म्हणून वाटतं पुन्हा एकदा तरुण व्हावं. कधी आठवतो मला शाळेचा तो बाग, कधी आठवतो मला शाळेचा तो बाग, माझ्या शिक्षकांनी दिलेला प्रेमळ धाक. अभ्यासासोबत चालायची आमची धमाल दंगा मस्ती आणि मग बाई म्हणायच्या आमच्या, तुम्ही शाळा डोक्यावर घेतले नुसती. आज त्याच शाळेच्या पटांगणात जुन्या खेळाचे डाव नव्याने मांडायचेत, म्हणून वाटतं पुन्हा एकदा तरुण व्हायचंय. जोडीदाराचा प्रेमळ स्पर्श, त्याच्या मखमली केसातील तो दर्प, जोडीदाराचा प्रेमळ स्पर्श, त्याच्या मखमली केसातील तो दर्प, हळुवार उलगडे आमच्या नात्यातील अर्क, आणि तो अर्क अनुभवण्यास तरी मला वाटतं पुन्हा एकदा तरुण व्हावं. करिअरच्या अवत्या नव्या वाटा, नव्या जगाच्या नव्या दिशा, करिअरच्या अवत्या नव्या वाटा, नव्या जगाच्या नव्या दिशा, आकाश कवेत घेण्याचं स्वप्न खुणावे दाही दिशा. करिअरच्या अवत्या नव्या वाटा, नव्या जगाच्या नव्या दिशा, आकाश कवेत घेण्याचं स्वप्न खुणावे दाही दिशा. आज त्या स्वप्नांच्या धुंद जगात बेधुंद होऊन जगायचंय, म्हणून वाटतं पुन्हा एकदा तरुण व्हायचंय. नव्हती संसाराची जबाबदारी, नव्हतं भारी टेन्शन, होती ती फक्त हौशी मित्रांची मैफिल, thank you sorry don't mention. आज पुन्हा एकदा त्या मैफिलीत स्वतःला हरवून घ्यायचंय, म्हणून वाटतं पुन्हा एकदा तरुण व्हायचंय. आज आम्हाला झोपायला आहेत फाईव्ह स्टार हॉटेलमधली मऊमऊ उशी, आज आम्हाला झोपायला आहेत फाईव्ह स्टार हॉटेलमधली मऊमऊ उशी, पण आठवणींच्या झरोख्यात हरवली आहे आईची उबदार कुशी. आज आम्हाला झोपायला आहेत फाईव्ह स्टार हॉटेलमधली मऊमऊ उशी, पण आठवणींच्या झरोख्यात हरवली आहे आईची उबदार कुशी. आज आमच्या व्यवहारात आहेत रुपीज डॉलर मिलियन बिलियन, आज आमच्या व्यवहारात आहेत रुपीज डॉलर मिलियन बिलियन, पण अजूनही आठवते आमच्या नव्या कपड्यांसाठी बाबाने त्यांची रफू केलेली बनियन. आज आमच्या व्यवहारात आहेत रुपीज डॉलर मिलियन बिलियन, पण अजूनही आठवते आमच्या नव्या कपड्यांसाठी बाबाने त्यांची रफू केलेली बनियन. आज पुन्हा एकदा वाटतं आई बाबांच्या कुशीत शांत निजावं, आज पुन्हा एकदा वाटतं आई बाबांच्या कुशीत शांत निजावं, म्हणून एकदा पुन्हा एकदा तरुण व्हावं, पुन्हा एकदा तरुण व्हावं. ही काव्यांजली आज केशवसुतांना समर्पित आहे. धन्यवाद.